कालपासून ठाणे शहरामध्ये अनधिकृत हुक्का पार्लर्स आणि ज्या ठिकाणी अंमली पदार्थ विक्री करण्यात येते अशा पब आणि बारवर कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. काल ठाणे शहरातील अनेक अशा ठिकाणांवर कारवाई करण्यात आली. त्यापाठोपाठ आज महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असं मजकूर असणारे पोस्टर ठाण्यामध्ये चर्चेचा विषय ठरले आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामांचं कौतुक करणारे हे पोस्टर लावले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानंतर पुणे नंतर ठाणे आणि मीरा भाईंदर शहरात अनधिकृत हुक्का पार्लर, पब आणि बारवर कारवाई करण्यात आली. त्यानंतर ठाणे शहरामध्ये हे बॅनर्स लावण्यात आले आहेत. ड्रग माफियांचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोजर बाबा असं या पोस्टरवर म्हटण्यात आलेलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.